नमस्कार, परखड आणि निपक्ष ग्लोबल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शालेय अभ्यासक्रमात आत्मसंरक्षणाच्या धड्याचा समावेश करण्यासाठी आंदोलन.
शालेय अभ्यासक्रमात आत्मसंरक्षणाच्या धड्याचा समावेश करावा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय kolhapur यांच्या प्रवेशद्वारासमोर जनजागृती आंदोलन करण्यात आले. शालेय शिक्षणात आजपर्यंत शारीरिक शिक्षणाच्या माध्यमातून कवायत, खेळांचे प्रशिक्षण व इतर शारीरिक शिक्षणाचे धडे देण्यात येत आहेत. परंतु आज कालानुरूप काळाची गरज पाहता अल्पवयीन मुलं मुली यांच्या बाबतीत घडणाऱ्या अपहरण, विनयभंग, बलात्कार, रॅगिंग यासारख्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळे अभ्यासक्रमात बदल करून सुधारणा करणे काळाची गरज आहे. त्या अनुषंगाने संघटनेने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर जनजागृती आंदोलनाचा शुभारंभ सुरू करून अशा पद्धतीचा अभ्यासक्रम शारीरिक शिक्षणात समाविष्ट करावा अशी मागणी केली. त्यामुळे लहानपणापासूनच आत्मसंरक्षणाचे धडे मिळाल्यास मुलामुलींचा आत्मविश्वास वाढून भविष्यात अशा घटनांपासून स्वतःचे रक्षण करण्याचे बळ त्यांच्यात निर्माण होईल व यामुळे पोलीस प्रशासन व शासन यांच्यावर पडणारा ताणही कमी होईल. म्हणून शासन स्तरावर याबाबत तात्काळ निर्णय घेऊन तशा पद्धतीचा अभ्यासक्रम सुरू करावा यासाठी विविध पद्धतीने जनजागृती मोहीम राज्यभर राबवत असल्याचे स्पष्ट करण्यात आले.
प्रशिक्षण जे आहे ते कंपल्सरी दिलं जात होतं. त्यात आता काळानुरूप बदल करून शासनानं आत्मसंरक्षणाचे धडे मुलामुलींच्यासाठी सुरू करावेत आणि त्याचा पाठ्यपुस्तकात तशा पद्धतीचा धडा समाविष्ट करावा, अशा पद्धतीची मागणी आज संघटनेनं केलेली आहे. शासनानं या मागणीच्या अनुषंगानं तात्काळ कार्यवाही न केल्यास भविष्यात महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन केलं जाईल. पहिल्या टप्प्यात आज 4 जिल्ह्यात आंदोलन घ्यायला लागलं. भविष्यात हळूहळू या आंदोलनाची व्याप्ती वाढवून महाराष्ट्रभर आंदोलन तीव्र केलं जाईल. ओके.